सोलापूर : कार-टेम्पोची धडक, मायलेकरासह 4 जण ठार, 3 जण जखमी. कासपठार पाहायला जाणं जीवावर बेतलं असून कार आणि टेम्पोचा भीषण अपघात होऊन मायलेकरांसह 4 जण ठार झाले आहेत, तर 3 जण गंभीर जखमी झाले आहेत. हा अपघात सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तालुक्यातील कारुंडे गावानजीक आज दुपारी 1:30च्या सुमारास घडला. पंढरपूर फलटण मार्गावरील कारुंडे नातेपुते, तालुका माळशिरस येथील पुलावर दुपारी 1 ते 1:30च्या सुमारास टेम्पो आणि कार यामध्ये हा अपघात झाला. हा अपघात एवढा भीषण होता की दोघांचा जागीच मृत्यू झाला. इतर 3 जण जखमी झाले असून त्यांना रुग्णालयात उपचारासाठी हलवण्यात आले आहे. या अपघातात चौघांचा मृत्यू झाला. त्यात आई आणि मुलाचा समावेश असल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. दोघांचाही एकाच क्षणी अपघातात मृत्यू झाल्याने त्यांच्या कुटुंबियांवर शोककळा पसरली आहे. पोलीस सूत्रांकडून प्राप्त माहितीनुसार लासुर्णे, तालुका इंदापूर येथील राजेश शहा हे आपल्या कामगारांना घेऊन सातारा येथील कासपठार पाहण्यासाठी निघाले होते. त्यांची गाडी कारुंडे नातेपुते, तालुका माळशिरस येथील पुलावर आली. त्यावेळी टेम्पोला ही गाडी धडकली. त्यामध्ये राजेश अनिल शहा वय 55 वर्षे, दुर्गेश शंकर घोरपडे वय 28 वर्षे, कोमल विशाल काळे वय 32 वर्षे, तर शिवराज विशाल काळे वय 10 वर्षे हे जागीच ठार झाले आहेत. या अपघातामध्ये आकाश लोंढे, पल्लवी पाटील, अश्विनी घोरपडे हे 3 जण जखमी झाले आहेत. अपघाताची माहिती मिळताच सोलापूर ग्रामीण पोलीस दलाचे वरिष्ठ अधिकारी घटनास्थळी पोहोचले आहेत. ते घटनास्थळी तपास करीत असून अपघाताची कारणे समजून घेत आहेत.